राजकारणामध्ये काही नेतृत्व करणारे लोक हे अनसिक्युअर असतात, म्हणजे आपण सुरक्षित राहू शकतो का नाही, मग आपण सुरक्षित राहण्यासाठी काय कशा पद्धतीने राजकारण केलं पाहिजे, असे पण डावपेच असू शकतात, ते करणं योग्य नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा अजितदादांशी सुरू होती असं बोललं जाते, दावे केले जात आहेत. आपल्याशी काही बोलणं झालं होतं का?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्यामागं तुम्ही पाहिलं असेल महानगरपालिकेच्या निवडणुकी, पुणे महानगरपालिकेची निवडणूक असो किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक असो, त्यामध्ये आम्ही सगळे एकत्र निवडणुकीला फिरलो. त्यामध्ये एखादा उमेदवार डिक्लेअर केल्यानंतर, फायनल केल्यानंतर त्याला चॉईसने चिन्ह दिलं गेलं, त्याला तुतारी लागती की घड्याळ लागती, चॉईसने चिन्ह दिला. मी त्या ठिकाणी आम्ही दादांबरोबर पिंपरी चिंचवड भागामध्ये, चंदननगर भागामध्ये सभांना आम्ही उपस्थित होतो. मी असो, सुनील टिंगरे असो, रोहित पवार असो किंवा सुनील शेळके असो, आम्ही एकत्रित सर्वांनी प्रचार केला, ताई असो, सगळ्यांनी. आता ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू आहे त्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांच्या पद्धतीने चिन्ह वाटप केलं होतं. तुम्हाला घड्याळ अपेक्षित आहे का तुतारी वाजवणारा माणूस अपेक्षित आहे, याचा अर्थ हे सगळं बऱ्यापैकी वरिष्ठ लेवलला काही गोष्टी ठरलेल्या होत्या. मी काल परवा सातारा या भागामध्ये, सातारा आणि मान खटाव भागामध्ये प्रचाराला होतो. मी आणि आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब ज्या उमेदवारांच्या प्रचाराला होतो ते उमेदवार घड्याळ या चिन्हावर होते. मी आज सकाळी आंबेगाव खेड त्या भागामध्ये प्रचाराला होतो, त्या ठिकाणी सुद्धा ते उमेदवार घड्याळ या चिन्हावर उभे होते. शिरूर तालुक्यात एक उदाहरण सांगतो, अशोक बापू पवार 2024च्या निवडणुकीला विधानसभेच्या राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक लढवली. त्यांच्या पत्नी सुजाता भाभी या सुद्धा घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहे. याचा अर्थ हे वरिष्ठ लेवलला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या. पण आता हे सगळं करण्यामाग करत असताना याची मुख्य भूमिका पार पाडत होते ते म्हणजे आदरणीय दादा. पण आज दादा आपल्यात नसल्यामुळं बऱ्याच ठिकाणी एक शंका कुशंका, हे दादा बोललेच नव्हते, या गोष्टी केल्याच नाही, ही गोष्ट आमच्या समोर झालंच नाही, अशा त्या ठिकाणी चर्चेला उधाण आलेलं पाहायला मिळत आहे.
का बरं या शंका उपस्थित केल्या जातात? राष्ट्रवादीतले जे इतर नेते आहेत म्हणजे अजितदादांच्या पक्षातले, यांचा काय याच्या मागे स्वार्थ दिसतो?
प्रत्येकाचा राजकीय आराखडे वेगवेगळा असतात. तर मी आज या ठिकाणी सक्षणाताईच्या सभेला आलो, का आलो, त्यामध्ये माझं प्लॅनिंग असतं, आराखडा असतो की आपण आपल्या एका ताईच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. शेवटी देशाच्या युवतींचं जर पार्टीचं नेतृत्व करते तर अशा नेतृत्वाच्या पाठीशी आपण त्या मतदारसंघामध्ये एक भाऊ म्हणून खंबीरपणे उभं राहिला. हा माझा राजकीय आराखडा, हा पक्षाचा डावपेच, या सगळ्या गोष्टी तसा प्रत्येकाचा वेगवेगळा डावपेच असू शकतो. शेवट राजकारणामध्ये बऱ्याच जणांना कधी कधी राजकारणामध्ये काही नेतृत्व करणारे लोक हे अनसिक्युअर असतात, म्हणजे आपण सुरक्षित राहू शकतो का नाही, मग आपण सुरक्षित राहण्यासाठी काय कशा पद्धतीने राजकारण केलं पाहिजे, असे पण डावपेच असू शकतात.